डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. शालेय जीवनातील ज्ञानाची शिदोरी आयुष्यभर टिकते. सुप्रसिद्ध हास्य कलाकार मनीष आपटे. पलूसकर शैक्षणिक संकुलाचे स्नेहसंमेलन उत्साहात. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर शिक्षण संस्था पलूस संचलित माधवराव परांजपे शिशु विकास मंदिर व प्राथमिक विद्या मंदिर, पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज या सर्व विभागांचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभास अतिशय उत्साही वातावरणात सुरुवात झाली. यावेळी सुप्रसिद्ध हास्य कलाकार मनीष आपटे, संस्थापक अध्यक्ष उदय परांजपे, उपाध्यक्ष विश्वास रावळ, सचिव जयंतीलाल शहा, संचालक संजय परांजपे, सविता परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे, संजय सातपुते, प्रदीप कांबळे, माजी मुख्याध्यापक एस बी टोनपे, अशोक कुंभार, विजय कांबळे, सुरेश जाधव, अविनाश चव्हाण, शिक्षक, शिक्षिका, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी वर्षभरात विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा यामध्ये उल्लेखनीय यश मिळवलेल्या आदर्श गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मूर्तींचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चित्रकला, हस्तकला, रांगोळी प्रदर्शनाचे भरारी हस्तलिखितांचे प्रकाशन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. सुप्रसिद्ध हास्य कलाकार मनीष आपटे म्हणाले, पंडित विष्णू दिगंबर पलुसकर शिक्षण संस्थेचे कार्य कौतुकास्पद आहे. विद्यालयाने केलेली शैक्षणिक प्रगती उल्लेखनीय आहे. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी, शैक्षणिक, सांस्कृतिक सर्वांगीण विकास होण्यासाठी असलेले संस्थेचे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहेत. प्रमुख पाहुण्यांचा परिचय बळीराम पोद्दार, बक्षीसपात्र मुलांची यादी वाचन आनंदराव सावंत, सूत्रसंचालन सायली मेरू, आभार मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी मानले. यावेळी प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते.
है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, मेरा जूता है जापानी.
निकल पड़े हैं खुली सड़क पर अपना सीना ताने, अपना सीना ताने. मंजिल कहाँ कहाँ रुकना है ऊपर, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी. कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे, जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे, जाने कहीं.